हम लड़ते हैं, झगड़ते हैं, एक दूसरे को नज़रअंदाज करते हैं और ताने भी मारते हैं, पर जो भी हो, मेरे पति के बिना मेरा जीवन अधुरा है. अशाच काही भावना घेऊन प्रत्येक स्त्री आपलं स्त्रीत्व पूर्ण करण्यासाठी या वटपौर्णिमेच्या दिवशी वटपूजेसाठी आल्या होत्या. त्यातलीच मी एक. आजचा व्लॉग वटपौर्णिमा संदर्भातील आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. सगळे म्हणतात तुझे डेली व्लॉग येत नाहीत, रेग्युलर नाहीत. होय, मला मान्य आहे, परंतु तुमच्या सर्वांचा जर सपोर्ट मिळाला तर मी जरूर डेली व्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन. फक्त सध्या मात्र जे महत्त्वाचे दिवस आहेत, काहीतरी खास वेगळं झालं तर मी मात्र तो व्हिडिओ बनवत असते, पण मला ते एडिट करून टाकायला वेळच मिळत नाही आणि तो व्हिडिओ एडिट करेपर्यंत नवीन सण येतो. आणि अशाच पद्धतीने व्हिडिओ एडिट करूनही माझ्याकडे भरपूर व्हिडिओ तयार होतात, परंतु अपलोड करणं होत नाही. आता रांगोळी घालून झालेली आहे, गोमाता आलेली आहे, तिला दिला गोघास. पहा, सर्व आवरून पूजा करून पहिल्यांदा डब्याची तयारी केली. आज डब्यामध्ये छोले, चपाती आणि पापड दिले. कसं आहे ना, बायकांचा व्याप हा संपत नाही. सगळ्या गोष्टी आपणच करायच्या. दरवाजात सुंदर रांगोळी आपणच काढायची. डब्यासाठीचा स्वयंपाक झाला तेव्हाच मी हे उंबरं करून घेतले. वटपौर्णिमेसाठी या उंबरांचा मान असतो. हे उंबरं केलेच जातात, फक्त करण्याची पद्धत वेगळी असते. काही जण उकडून करतात तर काही जण तळून करतात. जे सोपं वाटतं त्या पद्धतीने करू शकतो. मला अजून उंबरं बनवायची आहेत, परंतु व्हिडिओ क्लिप तशीच राहील म्हणून मी एवढेच तळून घेतलेले आहेत, तर बाकीचे उंबरं मी उकडून घेत आहे. हे उंबरं वटपूजेसाठी अत्यंत महत्त्वाचे असतात. वडाच्या झाडाजवळ आणि ओटी भरण्यासाठी आंबा आणि हे उंबरांची फळं तयार केली जातात. या दोनचा सगळ्यात महत्त्वाचा मान असतो. पूजेसाठी ही सगळ्यात महत्त्वाची असतात. बाकीचा स्वयंपाक नंतर करायचा आहे. आता आम्ही तयार होऊन पूजेची तयारी करत आहे. सौख्याचं प्रतीक म्हणून मानलं जाणारं गहू हे ओटी भरण्यासाठी आपल्याला इथे वापरायचं असतं. त्यानंतर पूजेसाठी ज्या ज्या गोष्टी लागतात, हळदी कुंकू, पान, सुपारी, दोरा, साखर, नैवेद्यासाठी जे जे साहित्य लागतात ते सर्व साहित्य ताटामध्ये घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आंबा. 5 सवाष्णांसाठी 5 आंबे आणि एक वडासाठी आंबा असं 6 आंबे आणि जवळ कुठलं मंदिर असेल तर त्या मंदिरात ठेवण्यासाठी एक आंबा, अशा पद्धतीने 7 आंबे घेतले जातात. शिवाय सोबत इतर फळं, केळी, सफरचंद अशी फळंही घेतली जातात. आता ताटामध्ये ठेवण्यापुरते आपण 2 आंबे इथे घेतलेले आहेत, एक वडाचं आणि एक देवाचं. बाकी सगळे पिशवीमध्ये भरून घेतले आणि सगळ्या मिळून घराजवळील गणेश विठ्ठल रुक्मिणी मंदिरमध्ये गेलो. गणपतीची पूजा केली, विठ्ठलाला मनोभावे आरती केली, रुक्मिणीची ओटी भरली.
आणि आम्ही मग गेलो ते वटपूजेला. दरवेळेस तयार झालो की पहिल्यांदा फोटो काढतो. यावेळेस मी विसरूनच गेले की आपल्याला फोटो काढायचे आहे, कारण पूजेचा मुहूर्त काही जणांनी 1:30 वाजेपर्यंत तर काही जणांनी 2:30 वाजेपर्यंत सांगितला. मनोभावे पूजा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं. पूजेसाठी भरपूर गर्दी होती. ज्या मैत्रिणींसोबत आलोत त्या मैत्रिणीच गायब झाल्या आणि नवीनच मैत्रिणी इथे भेटल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाचं बंधनच नव्हते इथे. काही नातवंडांच्या आजी असलेल्या मैत्रिणी झाल्या तर काही नववधू मैत्रिणी झाल्या. त्याच गर्दीत मीही वाट काढत माझी जागा पकडली. पहिल्यांदा व्यवस्थित पूजा करून घेतली आणि मी ज्यांच्यासोबत आली होती त्यांच्या लेकीने काकू म्हणून हाक मारली आणि मग मी तिकडे पोच दिला. असा झाला हा व्हिडिओ शूट. खरं सांगायचं म्हणजे यावर्षी प्रत्येक स्त्रियांच्या सोबत एक एक्स्ट्रा व्यक्ती आलेली होती, तर का तर फोटो आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी. परंतु तेवढं जरी असलं तर प्रत्येक स्त्रियांचं मन मात्र पूजेच्या वेळेस पूर्ण लक्ष हे आपल्या पूजेमध्ये होतं. 7 जन्मासाठी हाच नवरा मिळू दे म्हणून वडाला मनोभावे फेऱ्या मारत होत्या. सकाळी 11ला पाऊस पडून गेलेला होता, तरी छान असा बारीक पाऊस पडतच होता. आणि अशा या छान वातावरणामध्ये प्रत्येकजण लगबगीने पूजा करत होते. लगबग कशाची तर पूजेची वेळ टळू नये आणि त्यानंतर आपला वेळ आपण फोटोसाठी दिला जावा यासाठी. 7 फेऱ्या होईपर्यंत 5-6 जणांचे उखाणे ऐकू येत होते आणि काही जण व्हिडिओ झाला नाही किंवा फोटो आला नाही यासाठी 8वी 9वी फेरीही मारल्या आणि ते पाहून बाकीचे आम्ही सगळ्याजणी हसत होतो. तर त्या आजी म्हणतात कशा, अगं बायांनो कमी घातल्या नाहीत ना, जास्त घातल्या काही हरकत नाही, मात्र कमी पडायला नाही पाहिजे. आणि आजींची हौस होती की भरपूर फोटो आणि व्हिडिओ हवेत. आपल्या व्हिडिओमध्ये त्या पुन्हा तुम्हाला दिसतीलच. या प्रसन्न हसत खेळत वातावरणामध्ये वडाला दोरी बांधून 7 जन्मासाठी आशीर्वाद घेतला आणि वेळ आली ती उखाणा घेण्याची, कारण इतक्या बायका असल्यामुळे प्रत्येकजण नवीन व्यक्तीकडून नवीन उखाणा ऐकायला मिळेल यासाठी उत्सुक. आणि त्यानंतर प्रत्येक सवाष्णीची तिथे ओटी भरण्यासाठी लगबग सुरू झाली. पहा, आपण बायका पण किती विचित्रच असतो ना, असं पुरुष मंडळी म्हणतात, परंतु खरंच ते बरोबरच आहे. सणसूद हळदी कुंकू म्हणलं की आपण छान तयार होतो, नटतो, भारी भारी साड्या घालतो. आजही प्रत्येकजण छान नटून आल्या होत्या.
पहा, आजीनी कशी नातीला खून केली आणि त्यांनी फोटो घ्यायला लावला. फोटोची हौस असणाऱ्या या आजीनी परंपरेप्रमाणे हळदी कुंकू लावून झाल्यानंतर माझ्या भांगेमध्येही सिंदूर भरला. पहा, डावीकडे भांग आहे म्हणून मी म्हटलं तर त्या म्हणतात भांग आहे ना झालं. भांगेतही सिंदूर लावला आणि दोघींनी एकमेकांना ओटी भरून झाली. नंतर दोघींनी हात जोडून त्यांच्या पद्धतीप्रमाणे आम्ही ओटी भरली. 5 जणांची ओटी म्हणत पहा किती ओट्या भरल्या गेल्या. पहा, प्रत्येक स्त्रिया घरातून छान नटून थटून आल्या होत्या. कशासाठी? तर फोटोसाठी नाही, आपल्या सौभाग्यासाठी आल्या होत्या. प्रत्येकीला आपल्या कुंकवाचा मान राखायचा होता. पहा, खरंच आपण बायका खूप वेड्या असतो. घरामध्ये साडीची इस्त्री निघू नये, कुठे साडीला काही लागू नये म्हणून काळजी करत आपण छान तयार होतो. शिवाय हातात एक्स्ट्रा रुमाल, पेपर, कापड, पिशव्या सगळं काही घेऊन येतो. परंतु जेव्हा हळदी कुंकू चालू होतं तेव्हा मात्र ना इस्त्रीची साडी पाहतो, ना रस्त्यावरची जागा पाहतो, ना ओसरी पाहतो. फक्त आणि फक्त आपल्या कुंकवाचा मान राखतो. येणारी प्रत्येकजण गाडीवर येत होते, काही जण कारणी येत होते, काही जण चालत येत होते. प्रत्येकांकडे आज सगळ्या गोष्टी आहेत, परंतु प्रत्येकजण अशा हळदी कुंकवाच्या ठिकाणी जेव्हा वडाची पूजा करतो तेव्हा कसली जागा आहे, कुठली जागा आहे किंवा आपल्याकडे कोण पाहत आहे, आपण टपरीवर बसलो आहोत, कुठे बसले आहोत, अजिबात याची काळजी नसते. कारण आपण असतो वटवृक्षाच्या छायेमध्ये. या वटवृक्षाकडून सावित्रीने जसा आपला पती मिळवला त्याच भावनेने प्रत्येकीने आपल्या सौभाग्याचं रक्षण व्हावं एवढीच मनोभावी प्रार्थना असते. प्रत्येकजण आपल्या जोडीदाराला चांगले आयुष्य लाभावे एवढीच प्रार्थना करत असतो. प्रार्थना त्याच्यासाठी करतो, परंतु अर्ध अंग आपण असतो. अर्धांगिनी म्हणून आपण आपल्यासाठीच मागत असतो. मग तो नवरा कसा का असेना. खरंच आपण बायका वेड्या असतो का? आदल्याच दिवशी इतकं भांडण होऊनही बायका दुसऱ्या दिवशी छान तयार होऊन त्याच नवऱ्याच्या आयुष्यासाठी आपण इथं झाडाजवळ जमा होतो. हीच आहे आपली भारतीय संस्कृती, जी प्रत्येक स्त्रीला ठामपणे राहायला शिकवते. काहीही झालं, कसंही असलं तर आपले सण सूद हे आपण पार पाडले पाहिजेत, कारण या संस्कृतीमधूनच आपण आपला वारसा पुढे चालवत असतो.
असे म्हणतात, लग्नाच्या गाठी या स्वर्गात बांधल्या जातात. म्हणूनच आपण म्हणत असतो की गाठ माझ्याशी आहे. घरातून येताना भांडलोत काय आणि इथून घरी जाऊन भांडलोत काय, काहीच फरक पडत नाही, कारण आपण आपलं लायसन रिन्यू केलेलं आहे पुढच्या 7 जन्मासाठी. या आजींचीही नवीन ओळख झाली. या आजी कडक, शिस्तप्रिय अशा मला वाटल्या. त्यांनी माझी ओटी भरली, मी त्यांची ओटी भरली आणि त्यांच्यासोबत असलेल्या ताईंनी फोटो काढले. नंतर नंबर आला तो आम्ही ज्या मैत्रिणी एकत्र निघालो होतो त्यांचा. मग आम्ही सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू दिलो आणि उखाणे घेतले. प्रत्येकजण एकमेकांना फोटो पाठव, व्हिडिओ पाठव हेच सांगत होते. आणि यावर्षी एवढ्या गर्दीमध्येही खूप जोड्या आल्या होत्या ज्यांना जोडीने मिळून वटपौर्णिमा पूजा करायची होती. परंतु इथं बायकांची गर्दी पाहून त्यांनी सांगितलं, तू मुहूर्तामध्ये पूजा करून घे, या सगळ्या बायका गेल्या की आपण जोडीने इथं उभारून परत पूजा करू. आणि सगळ्यांच्यामध्ये एकच हास्य पिकला. कडक शिस्तप्रिय वाटणाऱ्या आजी देवळात आल्यावर मात्र छान हसल्या आणि पोज दिल्या. माझं लेकरू ऑफिसला गेल्यामुळे मग मी सेल्फी घेतला, कारण या सगळ्यांकडून फोटो आणि व्हिडिओ केव्हा येतील काय माहिती. मग देवासोबत सेल्फी घेतली आणि छान आनंदाने वटपौर्णिमा पूजा करून घराकडे निघालो. लवकरात लवकर घरी यायचं होतं, कारण घरी अजून स्वयंपाक आणि बाकीचे कामं होते. घरी आले की पहिल्यांदा स्वतःची हौस केली. एक 4-5 सेल्फी, 4-5 हे फक्त म्हणायला, तसे भरपूर सेल्फी काढल्या आणि म्हणायचं गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी वटपूजेला आपण अजूनच छान दिसतोय. चला आता पुढचे कामं करायला घेऊयात. कालच मी पिशव्या तयार करून ठेवल्या होत्या. पिशव्या तयार केल्या आणि त्यामध्ये माती भरून ठेवली. आज आहे 10 जून, दृष्टीदान दिवस. ही सुंदर सृष्टी पाहण्यासाठी आपण डोळे डोनेट केले पाहिजे आणि मी ते केलेले आहेत. दरवर्षी ती आठवण म्हणून उन्हाळ्या सीझनमध्ये जे आंबे खाल्लोत त्याचेच मी रोपं तयार करते. आता सध्या जे पिशवीमध्ये आपण तुम्ही पाहू शकता छान असे 2 छोटे छोटे रोप आलेले आहेत. खूपच आनंद होतो जेव्हा आपण लावलेले रोपं असे छान उमलतात. 10 दिवसापूर्वीच हे रोप लावले होते. हा छोटा गोटा आंबा आहे, खूप चवीला छान असतो. सध्या सगळे हापूस व इतर फळं खातात, परंतु जे जुने आहेत त्यांचीही लागवड झाली पाहिजे, तेही रोपं वाढले पाहिजेत, कारण प्रत्येक आंब्याचे चव ही वेगळी आहे. तर हे छान गोटा आंबा तयार झालेला आहे. अजून भरपूर रोपं तयार केलेत, परंतु ते अजून आले नाहीत. फक्त हे एक आलं म्हणून मी तुम्हाला दाखवले. माती आपण भरून ठेवलेली आहे कालच पिशवीमध्ये. तर आता हे हापूस आंबे आहेत.
हापूस आंबे सगळीकडे येतात असं नाही आहे. काही खास ठिकाणी हवामानानुसार वेगवेगळ्या पद्धतीत वेगवेगळ्या गावामध्ये छान हापूस आंबे तयार होतात. माझं म्हणणं असं आहे, आपल्या हवामानामध्ये आपल्याकडे जे आंबे मिळतात तेही आपण खाल्ले पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये मराठवाड्या भागामध्ये गोटा आंबा, कापी आंबा, पायरी असे अनेक आंब्याचे प्रकार आहेत. हा हापूस आंबा आहे, हा कोकणातून आलेला आहे. प्रत्येक वेळी आपल्या इथे ती झाडे लागतील असंही नाही. हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे आंब्याची झाडे लागतात. तरी मला जेवढे जास्तीत जास्त रोपं लावता येईल तेवढं मी लावण्याचा प्रयत्न करते आणि छान रोपंही भरपूर छान तयार होतात. मी लावलेले रोप जेव्हा पाहते खूप आनंद होतो, इतरांनाही होतो. मग मी ते रोपे माझ्याकडे जागा नसल्यामुळे 2-3 फुटापर्यंत मी ती वाढवते आणि त्यानंतर कोणाला तरी गिफ्ट देण्यासाठी, ज्यांना झाडांची आवड आहे, जे झाडांना सांभाळू शकतात अशा लोकांना मी ते झाडं गिफ्ट करते. शिवाय शेतामध्ये लागण्यासाठी पाठवते. ज्यांना हवेत त्यांना ती रोपं मी तयार करून देते. आपल्याकडे जागा असेल तर आपण जरूर अशा पद्धतीने रोप लावा. आपण पाहताय आंब्याची रोपं, याचा डिटेल व्हिडिओ गेल्या ब्लॉगमध्येही मी दाखवलेला आहे. तेव्हाही आंब्याची रोपं कशी लावायची, पहिल्यांदा थोड्याशा कुया आपण ओल्या करून ठेवल्या होत्या, स्वच्छ करून घेतल्या होत्या. आंब्यांचा जो देठाचा भाग आहे तो आपण मातीमध्ये रोवायचा, त्यामुळे तिथून पाणी आत व्यवस्थित पोषण होतं आहे आणि लवकरात लवकर त्याचं कोंब बाहेर येते. कोंब कुठल्याही दिशेने बाहेर येऊ शकतो, कुई कुठल्याही दिशेने फुटू शकते. आता आपण पाहिलात या ठिकाणी मी तीन, एकामध्ये तीन, एकामध्ये दोन असे कोई ठेवलेले आहेत. ठेवण्याची पद्धत तीच आहे. आता कुठले झाड पहिला येतील माहिती नाही, परंतु पहा आज वटपौर्णिमा आहे, 10 तारीख आहे, दृष्टीदान दिवस आहे, तर आपल्याला केव्हाही रोपं तयार होतात पाहूयात. ब्लॉग तयार झाला की मी लगेच तुम्हाला ते पाठवते. त्यानंतर ज्या नवीन पिशव्या होत्या त्यांना मी असे छिद्र करून घेतलेले आहेत आणि परत आपण यामध्ये माती टाकायची आहे. आंब्याची ही कोय पूर्ण भरली पाहिजे अशा पद्धतीने वरून परत आपण माती टाकायचं आहे. भरपूर माती असेल तुमच्याकडे तर आंब्याची कोय तुम्ही अख्खीच्या अख्खी व्यवस्थित रुजवू पण शकता. परंतु छोटे रोप तयार करताना केव्हाही छोट्या प्लास्टिक पिशवीमध्ये, दुधाच्या पिशवीमध्ये आपण रोप तयार करायचे आणि त्यानंतर ते दुसऱ्या मोठ्या पिशव्यांमध्ये किंवा कुंड्यांमध्ये आपण शिफ्ट करू शकतो. जेवढं जास्त त्याला माती मिळेल, तेवढे पोषण मिळेल, तेवढे ते लवकरात लवकर वाढतात. परंतु जागेचा अभाव आणि इतर गोष्टीमुळेही पहिल्यांदा आपण व्यवस्थित लहान रोपं तयार करून घ्यायचे आणि त्यानंतर शेतामध्ये पाठवून देऊ शकतो किंवा मोठ्या कुंड्यांमध्ये आपण ही झाडं लावू शकतो. पहा, कुया रुजवून झाल्या, त्यानंतर परत त्यामध्ये माती टाकून झालेली आहे. शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि अवघड गोष्ट म्हणजे माती मिळवणं.
शहरामध्ये प्रत्येक गोष्ट पैसे देऊन आणावं लागते. खूप वेळा आम्हाला माती मिळतच नाही. शेताकडे गेलो तर तिथून आणण्याला व्हेकल असेल तरच आपण माती घेऊन येऊ शकतो, परंतु किती प्रमाणात आणायचं हेही प्रॉब्लेम येतो. खूप ठिकाणी मी जेव्हा मार्केटमध्ये जाते तेव्हा शेंगा जे विक्रीसाठी येतात त्यांच्याकडूनही मी माती गोळा करून घेते. खरंच माती मिळणं खूप अवघड झालेलं आहे. मी खूप जपून जपून माती बचत करते, खाली थोडंही सांडू देत नाही. जेव्हा कुंड्या भरतात तेव्हाही ती माती परत गोळा करून मी कुंड्यांमध्ये वापरते. आता आपण यामध्ये टाकतोय, ही आहे होळीच्या वेळेसची राख. जेव्हा आपण होळी सण साजरा करतो तेव्हा आम्ही गौऱ्याच वापरतो, म्हणजे शेणाच्या गौऱ्यांचीच पूजा केली जाते. तर ती राख मी भरून ठेवते. फक्त भरून साठवून ठेवायला मात्र पेशन्स लागतात, कारण प्रत्येकजण आजकाल जागेच्या अभावामुळे प्रत्येक गोष्ट असं गोळा करून ठेवत नाही. मला माहिती आहे की आपण जूनमध्ये रोपं लावणार आहोत, तर मी जेव्हा होळीची राख होती, दुसऱ्या दिवशी पूजा झाली की ती होळीची राख आपण गोळा करायची, थंड करायची आणि असं पिशवीमध्ये भरून ठेवायची. जर तुमच्याकडे गार्डन असेल तर तुम्ही लगेचच्या लगेच तेव्हाच ती राख वापरू शकता. परंतु नवीन रोप लावण्यासाठी अत्यंत उपयोगी पौष्टिक खत म्हणजे गौऱ्यांची ही राख. रोपं लावून झाले की पहिल्यांदा स्वयंपाकाची तयारीला लागले. त्यातच फोटो आले, काही फोटो मिळाले, काही व्हिडिओ मिळाले. फोटो, व्हिडिओ आणि कमेंट्स बघून खूप छान वाटले. उपवास असल्यामुळे चहा केला होता आणि फोटो आणि व्हिडिओमध्ये चहा कधी संपला हेच कळलं नाही. आणि त्यानंतर लागले तो पोळीच्या स्वयंपाकाला. निम्मी तयारी तर सकाळी झालेलीच होती, फक्त बाकीची कामं राहिली होती, त्यामुळे पहिल्यांदा पोळी करायला घेतले आणि सगळ्यात शेवटी आमरस बनवलं. पाहता पाहता 5:30 झाले. तिन्ही सांजची वेळ झाली, तरीही फास्टमध्ये भांडे घासून घेतले आणि फ्रेश होऊन दिवाबत्ती केली. तुळशीजवळ दिवा लावून आले आणि चहा घेतला. चहासोबत आज होते वटपौर्णिमेचा दिवसभराचा थकवा घालवणारा वटपौर्णिमेतील आनंदी क्षण. हे क्षण आयुष्यभर जपावे हीच इच्छा. आणि त्यानंतर जेवणाची तयारी. वटपौर्णिमे दिवशी पूजा करून आल्यानंतर उपवास सोडला जातो, परंतु बाकीचे पण घरात असतात संध्याकाळी, त्यामुळे मी संध्याकाळीच उपवास सोडते. परंपरेनुसार जो स्वयंपाक केला जातो तोच स्वयंपाक मीही केला. यावर्षी रोप लावण्याची संधी ही वटपौर्णिमेलाच मिळाली. रोपं तयार झाली की तोही व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर जरूर अपलोड करेन. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. कोणताही सण असू दे किंवा आप्तेष्टांच्या आठवणीमध्ये आपण एखादं रोप जरूर लावलं पाहिजे आणि झाडं नुसती लावली नाही तर ती छान व्यवस्थित रुजवली पाहिजे, ती वाढवली पाहिजेत. जास्तीत जास्त झाडं लावा आणि पर्यावरणाचं रक्षण करा.
सावित्रीनेही आपल्याला तेच सांगितलेले आहे. आपल्या सत्यवानाच्या प्राणासाठी आपण प्रत्येकाने झाडं लावलीच पाहिजे. माझा वटपौर्णिमेचा हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये.